आत्तापर्यंत आपण पाहिलं ललिताबाईंचं शिस्त आणि नियम या नावाखाली घरातल्यांना वेठीस धरणं सुरूच होतं. राधा आणि हेमंतच्या मदतीनं सायली घरात कशीतरी तग धरून होती. तिची खरं तर खूप घुसमट होत होती. एक दिवस सायलीनं हेमंतला पुढच्या शिक्षणाबद्दल विचारलं. हेमंतनं तिला काहीतरी मार्ग काढू असं आश्वासन दिलं. पाहूया पुढे धाकटी सून भाग सहावा. बघता बघता जून महिना लागला. धगधगत्या जमिनीला पावसाच्या सरींचा स्पर्श झाला. मातीचा हवाहवासा सुगंध सर्वत्र पसरला. खिडकीपाशी उभी राहून सायली मातीचा तो सुगंध मनात साठवून घ्यायचा प्रयत्न करत होती. मातीच्या या सुगंधाबरोबरच तिला आठवला तो नव्या पुस्तकांचा गंध. जून महिन्यात शाळा सुरू झाली की किती नवीन पुस्तकं घेतली जायची. नवीन पुस्तकांचा तो सुगंध अजूनही मनात रेंगाळतोय. इथं आले आणि पुस्तकांचा आणि माझा जणू संबंधच संपला. हेमंत म्हणाला होता की तो यातून काहीतरी मार्ग काढेल. पंधरा वीस दिवस झाले त्या गोष्टीला, पण त्या विषयावर हेमंत अजून पुढं काहीच बोलला नाही. नेहमीप्रमाणे हेमंत यावेळीही वेळेत मारून नेणार नाही ना? सायलीच्या मनात विचार सुरू होते. संध्याकाळी हेमंत घरी आला. सायली, हे बघ तुझ्यासाठी मी काय आणलंय. हेमंत त्यांच्या रूममध्ये आपल्या बॅगमधून काहीतरी काढत म्हणाला होता. त्यानं सायलीच्या हातात काही कागदपत्र दिली. एंट्रन्स परीक्षेचा फॉर्म? सायली कागद चाळत म्हणाली. हो, हेमंत म्हणाला. पण हा तर एम बी ए एंट्रन्ससाठी आहे आणि मला मायक्रोबायोलॉजीत एम एस सी करायचंय ना, सायली म्हणाली. हो, पण तू सध्या या परीक्षेची तयारी कर, हेमंत म्हणाला. पण का? सायलीनं त्याला विचारलं.
सध्या जेवढं सांगतोय तेवढं कर. आणि हो, आईला यातलं काही बोलू नकोस. नाहीतर ती तुझ्या अभ्यासात विघ्न आणेल उगीच, हेमंत म्हणाला. पण असं लपवून का करायचं सगळं? सायली म्हणाली. माझी आई आहे ती आणि ती कशी आहे हे मला चांगल्याच प्रकारे माहितीये. फक्त ही परीक्षा होईपर्यंतच सांगायचं नाहीये. नंतर कॉलेजमध्ये ॲडमिशन वगैरे बघू पुढचं पुढं कसं होईल ते, हेमंत म्हणाला. घरात असं न विचारता न सांगता काही करावं की नाही, सायली हातात फॉर्म घेऊन याचा विचार करत बसली होती. हेमंतनं एम बी एच्या एंट्रन्सच्या परीक्षेचा फॉर्म सायलीजवळ दिला होता. हेमंत, पण मला एम एस सी करायचं होतं ना, एम बी ए करून काय करू मी? रात्री झोपायला आल्यावर सायलीची भुणभुण सुरू होती. सायली, मी थोडा वेगळा विचार करतोय, हेमंत म्हणाला. काय? सांगशील का काही? सायली थोडी चिडून म्हणाली. हे बघ, तुला एम एस सी करून पुढं रिसर्चमध्ये जायचंय, पण मला नाही वाटत की असं होऊ शकेल. कारण एम एस सी इथं होऊन जाईल, पण रिसर्चसाठी कदाचित तुला दुसरीकडं जावं लागेल. आईचा स्वभाव पाहता ती तुला घराबाहेर शिकायला पाठवणं अवघडच आहे. त्यापेक्षा एम बी एचं कॉलेज आपल्या घराजवळच आहे आणि ते चांगल्या कॉलेजपैकीच आहे. त्यातल्या त्यात ते महिला महाविद्यालय. पुढं तुझ्या शिक्षणासाठी एक एक अडथळा कमी करायचा प्रयत्न करतोय, बाकी काही नाही. अजून दोन दिवस वेळ आहे, विचार कर, पटलं तर फॉर्म भर, हेमंत म्हणाला आणि लाईट बंद करून झोपला. सायली हेमंतच्या बोलण्याचा विचार करत होती. रात्री कधीतरी उशिरा तिचा डोळा लागला.
सायली रोजच्यासारखी सकाळी उठली. तिनं भराभर सगळं आवरलं. मनातली चलबिचल तिला राधासोबत बोलायची होती. राधा घरात एकमेवच तर होती जिच्यासोबत सायली अगदी मनातलं सगळं बोलू शकत होती. पण सकाळची सगळ्यांची घाईगडबड आणि त्यात ललिताबाईंचा धाक यामुळं राधासोबत तिचं बोलणं झालं नाही. सायलीच्या डोक्यात एक आयडिया आली आणि तिनं मुद्दामच धुण्यासाठी जास्तीचे कपडे काढले. काय गं, आज चादर, बेडशीट, सोफ्याच्या खोळी सगळं एकदमच काढलंस धुवायला? ललिताबाई पोथी वाचता वाचता सायलीकडं मोठे डोळे करून बघत म्हणाल्या. सासूबाई, ते पावसाळा सुरू झाला ना आत्ताच. सध्या तेवढा पाऊस नाहीये म्हणून म्हटलं मग कपडे धुवून घ्यावेत. पावसा पाण्याचे कपडे लवकर वाळत नाही ना. आज जरा ऊन पण कडक आहे. सायली घाबरत घाबरत म्हणाली. ठीक आहे, गरम पाण्यात भिजवा जरा, कपडे जरा स्वच्छ तरी निघतील. ललिताबाईंनी आपल्या करड्या आवाजात विनाकारण एक सल्ला दिला. सायलीनं मान हलवून होकार भरला आणि कपडे घेऊन ती मागच्या अंगणात गेली. राधाही राहिलेलं काम आटोपून तिच्या मागं गेली. काय गं सायली, काय झालं? काय महत्त्वाचं बोलायचंय? राधानं तिला विचारलं. तुम्हाला कसं कळलं? सायलीनं आश्चर्यानं राधाला विचारलं. एवढी ओळखते ग मी तुला. बोलायला वेळ मिळावा म्हणूनच तर जास्तीचे कपडे भिजवलेस की. चल सांग बघू, राधा म्हणाली. सायलीनं हेमंतनं परीक्षा फॉर्म आणला इथपासून तो काय काय म्हणाला ते सगळं राधाला अगदी दबक्या आवाजात सांगितलं. सायली, हातातोंडाशी आलेला घास सोडू नकोस. पुढं शिकायला भेटतंय तर शिकून घे. यातूनही पुढं काही चांगलं होणार असेल हा विचार कर. आणि हेमंत भाऊजी पण तेच शिकलेत ना, एम बी ए का काय ते. त्यांची तुला अभ्यासातही चांगली मदत होईल, राधा आनंदानं म्हणाली.
वाव ताई, माझ्या तर हे लक्षात पण आलं नाही. Thank you thank you thank you. सायलीनं आनंदानं राधाला मिठी मारली. पुरे पुरे, आता अभ्यास करायचा हो चांगला, आणि घरातल्या कामांचं टेन्शन घेऊ नको. मी आहे ना, मी करेल सगळं, राधा म्हणाली. हो राधाताई, माझ्या मोठ्या बहिणीनंही मला एवढा सपोर्ट केला नसता. खरंच खूप ग्रेट आहात तुम्ही. सायलीचा आनंद अजून ओसंडून वाहतच होता. माझं कधी काळी पाहिलेलं अर्धवट स्वप्न मी आज तुझ्या डोळ्यात बघते. आणि ते स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून माझी ही सगळी धडपड. राधानं बोलता बोलता सायलीचा हात हातात घेतला. सायली तिच्याकडं बघून गोड हसली. दुपारच्या वेळी सायलीनं शांततेत परीक्षेचा फॉर्म भरला. आज खूप दिवसांनी तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान झळकत होतं. संध्याकाळी हेमंत घरी आला. सायलीचा आनंदी चेहरा बघून समजायचं ते समजून गेला. हेमंत, उद्या आठवणीनं हा फॉर्म सबमिट कर हां. रात्री झोपण्यापूर्वी सायली तो फॉर्म हेमंतच्या बॅगमध्ये ठेवत म्हणाली. हो ग, सकाळी ऑफिसमध्ये पोहोचण्याआधी तेच काम करतो. बरं सायली, अजून एक, परीक्षा होईपर्यंत आईला याबद्दल काही बोलू नकोस. हेमंत म्हणाला. का का बरं? सायलीनं विचारलं. नको सांगू म्हटलं ना, नको सांगूस, हेमंत म्हणाला. पण अशी लपवाछपवी करायची कशाला? आणि आता जरी नाही सांगितलं तरी पुढे तर सांगावंच लागेल ना, सायली म्हणाली. एवढे दिवस ह्या घरात राहून तुला कळालं नाही का? सायली, सगळं वाटतं तेवढं सोपं नाही. लहानपणापासून बघत आलोय मी. माझ्या आईचा स्वभाव विचित्र आहे ग. आणि तुला निव्वळ स्वतःला त्रास करून घ्यायचा असेल तर खुशाल सांग, हेमंत थोडा चिडून म्हणाला.
बापरे, आता अभ्यास, शिकणं हे पण लपून छपून करायचं म्हणजे जरा अतिच होत नाही का? पण मला मुळीच पटत नाहीये हे. काय करावं? हेमंत एवढं सांगतोय म्हणजे खरंच तसं काही असेल का? कदाचित असेलही. आपल्या आईबद्दल कारणाशिवाय कोणी असं नक्कीच बोलणार नाही. सासूबाईंना सांगावं का सगळं? काय होईल? पुढं शिकू नको म्हणतील? पण त्या शिक्षणाचे फायदे त्यांना पटवून दिले तर? तरी त्यांनी नकारच दिला तर मग? पण शिक्षण घेण्यात काय वाईट आहे? आपले विचार चांगले असले तर येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण चांगलं सांगू शकू ना? आईबाबांची मदत घेऊ का यासाठी? नको, उगीच काही परत वाद झाला तर बाबांना टेन्शन येईल. त्यापेक्षा मीच काहीतरी करते. काय करावं बरं? सायलीच्या डोक्यात पुन्हा विचार सुरू झाले होते. तितक्यात हेमंतनं सायलीला एक पुस्तक आणि काही नोट्स दिल्या. हे घे, तोपर्यंत वाचायला सुरुवात कर. वेळ मिळेल तसं वाचत जा आणि काही अडचणी असतील तर त्या लिहून ठेव, म्हणजे त्या सॉल्व्ह करायला बरं होईल, हेमंत म्हणाला आणि सायलीनं मान डोलवली. पण तिच्या डोक्यातला विचारांचा भुंगा काही केल्या डोक्यातून जात नव्हता. काय होईल पुढे? हेमंत म्हणाला त्याप्रमाणे सायली परीक्षेबद्दल ललिताबाईंना न सांगता अभ्यास करेल की आधी जाऊन सगळं ललिताबाईंना सांगेल? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.